मित्रांनो, आपण वय बघू शकता, अतिशय वय लहान, पण बैलगाडीचा नाद म्हटल्यावर सगळेजण आज आपले नंदी इथे घेऊन आलेत मैदानावर. आपण त्यांना विचारूया की त्यांना हा नाद कधी लागला आणि त्यांचं वय किती. मला तुझं नाव सांग.
पृथ्वीराज.
तुझं वय किती आहे?
आता मी 12 वर्षाचा आहे आणि पाचवीत आहे.
कुणाला घेऊन आला आज?
निशानला, कॉकटेलला आणि या ठाकूरला.
स्वतःची घरची वासर आहेत?
हो.
कधी घेतले ती?
ते पप्पांना माहिती आहे.
मैदानावर कोण कोण आलाय तुम्ही आज?
आम्ही एवढे जण.
फक्त तुम्ही 5 जण आणि एवढ्या लहान वयात तुम्ही फक्त मैदानावर आलाय आणि नियोजन कसं केलं मग पायऱ्याचं वगैरे असतं ते?
ते मोठ्यांनीच केलं.
मग तुम्ही फक्त मैदानावर आलाय, त्यांना का घेऊन आला नाही?
ते ते नाही येत.
नाद कधी बसणं लागला?
मी बारकेपणीपासूनच येतो. पहिलं पप्पांसोबत यायचो, मग आता यायला लागलो.
आणि आता मैदानावर येतोय, काय सांगतो, एवढ्या लहानपणी तुला नाद लागला आणि शाळेचं कसं करतो मग?
आता सुट्ट्या म्हणून आलोय. आता उद्यापासून शाळा चालू, मग परत सुट्ट्या लागल्या ना.
कुठली कुठली मैदान केली आतापर्यंत?
खूप केले ते. आता ते आठवत बी नाहीत किती केलेत.
म्हणजे प्रत्येक मैदानावर तुम्हीच फक्त येता, लहान लहान तुम्ही जण सगळे?
हम्म.
मोठे कोण येत नाहीत?
कधी कधी येतात.
मग त्यांना तुम्ही काय सांगता? तुम्ही स्वतःच्या भरोशावर सगळे बैल घेऊन येता, त्यांना काय सांगता मग?
नाही, ते असं इथं जवळ आहे ना म्हणून आम्ही येतो.
कुठलं गाव, कुठलं?
बनवडी.
बनवडी. मला सांग, तुझं नाव काय?
नवनाथ.
तू पण यांच्या बरोबर आलायस?
हो.
काय सांगाल, हा नाद कधी लागलाय?
लहानपणापासून.
लहानपणापासून. आपण बघतोय की एवढ्या लहान वयात सगळे आता मैदानावर येतात. शाळा सोडून मैदानावर येणं किती बरोबर वाटतंय? <laughs> किती बरोबर वाटतंय?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय. पण हा नाद करताना आपण वयाची पण काळजी घेतली पाहिजे, शाळा पण शिकली पाहिजे आणि या फक्त बैलगाडीवर निर्भर न राहता दुसरं काय पण आपण केलं पाहिजे. समजलं? तर तुम्ही याची सगळी काळजी घेऊन, शाळेची पण काळजी घेऊन मैदान करा, पण शाळेची काळजी घेऊन मैदानाचं नियोजन करा. पाऊस आल्यामुळे आपण थोडं गाडीत आलो, बाहेर पाऊस चालू झाला. आता जे राहिलेले आहेत तिथे त्यांना आपण विचारू ते मैदानात काय येतात. मला सांग, तुझं नाव काय?
गणेश.
कधीपासून मैदानाचा नाद?
लहानपणापासून.
लहानपणापासून. एवढ्या लहान वयात मैदानाचा नाद लागणं कितपत योग्य वाटतंय?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटतंय. शाळा कितवीत आहे?
नववीत.
नववीत. पुढचं भविष्य तुला काय व्हावं वाटतंय?
ड्रायव्हर.
ड्रायव्हर. फक्त बैलगाडी क्षेत्रात? आणि बैलगाडी क्षेत्राच्या भरोशावर तू ड्रायव्हर व्हायचं स्वप्न बघतोय, दुसरं काय बघणार नाही?
नाही.
जॉब वगैरे करण्याचं काय?
काय नाही.
काहीच बघणार नाही, फक्त बैलगाडीत ड्रायव्हर व्हायचं. मग ड्रायव्हर होण्यासाठी काय तयारी चालू आहे तुझी?
बैला बसवायचं, छकडा आहे, ओढायचं बिडायचं.
आता मग गाडी तू हाकतो?
नाही.
मग कोण असतं?
मोठी पोर असते.
मोठी पोरं असतात. आणि प्रॅक्टिसला वगैरे फेरे टाकताना बसतो का?
नाही, अजून लहान आहे म्हणून बसलो नाही.
बर, तुमच्या तिघांच्यात एकच मोठा दिसतोय मला, तो हा. तुझं नाव काय?
समाधान.
तू कुठून, तुझं वय किती?
आता 16वा लागेल.
16वं लागले. म्हणजे तू थोडाफार चांगला समजूतदार आहेस. मला सांग, बैलगाडी क्षेत्राचा नाद कितपत योग्य वाटतं? हे एवढेच लहान मुलं आपल्याला बघू शकतो आपण की मैदानावर येतात आणि हा नाद लागलाय त्यांना, काय सांगशील त्यांना?
त्यांना सांगेन की नाद करा की, पर असं सुट्टी असल्यावर, परत ज्या दिवशी शाळा असेल त्या दिवशी शाळेत जावं.
आता मी जेव्हा ह्याला विचारलं की जॉब वगैरे करणार आहेस का, तर तो म्हणला नाही, फक्त ड्रायव्हरच व्हायचे मला. मग त्याला तू काय सांगशील, तुझे शब्द?
मग मी सांगेन की ड्रायव्हर होते तर हो, पर जॉब बी बघ कुठे तर. तिथं आपल्याला चांगला पैसा भेटेल. ड्रायव्हर मध्ये काय सुखाचं नाही, ड्रायव्हर मध्ये बी लय हाल होते.
आणि मला तू सांग, तुला पुढचं भविष्य तुला काय व्हायचंय?
माझं बी स्वप्न की मला ड्रायव्हर होते.
ड्रायव्हरच व्हायचंय.
पर जेव्हा ड्रायव्हर होईल ना त्या दिवशी हाणेन की गाडी, पर त्याच्या पुढं जॉब कुठं तर शोधेन. हा.
म्हणजे नोकरीवर पण ध्यान देऊन हे पण करेन, म्हणजे एकावरच निर्भर न राहता आपण हे पण केलं पाहिजे. आणि सगळ्यात लहान मला इथं दिसतोय, मला सांग तुझं नाव काय?
शिवम.
वय किती तुझं?
9 लागले.
9 लागलंय. तुझ्याबरोबर आतापर्यंत मैदानात कोण बघितलंय का 9 वय लागलेलं मैदानावर आलेला?
नाही.
मग तू कसा आलाय?
आले.
कसा आला पण?
नाद आहे.
नाद आहे. घरी कोणाला नाद आहे का?
हाय.
कोणाला?
घरच्या माणसांना, पप्पांना, सगळ्यांना.
मग तुम्ही एवढे लहान जण मैदानावर आलाय, पप्पांना सांगितलेलं का?
हा.
पप्पांना सांगितलेलं का मैदानावर निघालोय म्हणून?
हो.
काय म्हणले ते?
नाही काय, जा.
जा म्हणले. आणि तुम्ही 3 नंदी घेऊन आलाय त्यासोबत, त्याबद्दल काय सांगशील? नियोजन कसं करता तुम्ही दररोज?
मोठी माणसं करतात.
मैदानावर आल्यावर कसं नियोजन करता? ड्रायव्हर कोण असतं?
ड्रायव्हर ती माणसं बसवले मोठी.
पुढं काय व्हायचंय तुला? इथं आपण बघितलं दोघांना ड्रायव्हर व्हायचे, तुला काय व्हायचे?
बैलगाडी मालक.
हा हा, चांगलं दिसतंय. लहान आहे पण मोठे स्वप्न आहेत, मालक व्हायचे. तर चालेल, शाळेवर पण लक्ष द्या, बैलगाडी मैदानावर पण लक्ष द्या, कारण की एकावर आपण निर्भर राहून चालत नाही. तुझं वय लहान आहे ते ठीक आहे, तू मैदानावर येतोय, पण वय लहान असताना आपण सगळ्यात जास्त शिक्षणावर ध्यान दिलं पाहिजे, मैदानावर नाही आता. चालेल, तुम्हाला भेटून खूप आनंद झाला. चालेल.